मधून छत्रपती संभाजीनगरमध्ये बिल्डरच्या मुलाचं अपहरण झालंय. दोन कोटींच्या खंडणीची मागणी केली. मुलाला घरापासून शंभर मीटर वरून पळवल्याची माहिती सध्या समोर आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये बिल्डरच्या मुलाचं अपहरण करण्यात आलंय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये एन फोर मधील ही घटना आहे. अतिशय धक्कादायक घटना म्हणावं लागेल, कारण पावणे नऊ वाजेच्या दरम्यान जे आहे ते दोन कोटीच्या खंडणीसाठी जे आहे सात वर्षाच्या मुलाचं जे आहे ते अपहरण करण्यात आलं. या गाडीमध्ये जे आहे त्या मुलाला उचलून नेण्यात आलं होतं. सुनील तुपे यांचा मुलगा जो आहे तो चैतन्य आणि ते जे वडील जे आहे ते परिसरामध्ये फिरत असताना यावेळी जे आहे ते फोर व्हीलर त्या ठिकाणी आली आणि त्या तरुणाला जे आहे ते या ठिकाणून नेलं. मात्र ही घटना जी आहे ती संपूर्ण सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे, परंतु त्या सीसीटीव्ही मध्ये या वाहनाचे कुठलाही नंबर किंवा आरोपीचे चेहरे जे आहेत ते स्पष्ट होत नाही. त्यामुळं ही घटना जी आहे ती अतिशय धक्कादायक म्हणावं लागेल, कारण दोन कोटी रुपयाच्या खंडणीसाठी या तरुणाचं अपहरण करण्यात आलेलं आहे. अवघ्या अपहरण झाल्या पंधरा मिनिटांमध्ये त्या तरुणाचा मुलगा वडील जो आहे त्याला फोन करण्यात आला आणि दोन मुलगा पाहिजे असेल तर दोन कोटी रुपये दे अशी खंडणी जी आहे ती त्याला मागण्यात आली. त्यानंतर हे सर्व प्रकरण जे आहे ते पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. आता पोलीस जे आहे त्या प्रकरणी तपास करत आहेत. अंकिता,
नक्कीच विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आता या मुलाचा अपहरणकर्त्यांचा शोध सध्या छत्रपती संभाजीनगरचे पोलीस घेत आहेत.